यांनी केलेल्या आवाहनामुळे लाखोंची गर्दी जमणार. भाजपचे आमदार व राष्ट्रवादीचे मंत्री एकत्र येणार. पंढरपूर येथे होणार ओबीसींचा महाएल्गार मेळावा. ओबीसींना त्यांच्या हक्काचे आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे सहा जानेवारी रोजी महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ तर विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर प्रमुख उपस्थित राहणार आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते व अरुण अण्णा खरमाटे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. हा मेळावा लाखोंच्या संख्येने ओबीसींना सहभाग नोंदवून पार पाडावा असे आवाहन ओबीसी व व्हीजेएनटी परिषदेचे महाराष्ट्राचे नेते संग्राम माने यांनी केले. पहा संग्राम नाना माने व ओबीसीचे नेते काय म्हणतात.
दिनांक सहा जानेवारी रोजी पंढरपूर येथे ओबीसीचा महाएल्गार मेळावा होतोय. त्या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातील जे तमाम ओबीसी बांधव आहेत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही या मेळाव्याला ताकदीने हजर राहावं. आम्ही तिथलं वातावरण बघितलं, आम्ही काल इथं इथं आलो, काल इथलं सगळं वातावरण बघितलं तर या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक माऊली हळवणकर यांनी इथलं वातावरण भाग ढळून काढले. घराघरात, चौका चौकात ह्या ओबीसीच्या मेळाव्याची चर्चा चालू आहे. हा मेळावा उद्या उद्या होणारा जो मेळावा आहे हा ऐतिहासिक मेळावा होईल. एवढी प्रचंड गर्दी त्या मेळाव्याला इथं राहणार आहे. तसंच माझी म्हणून सांगली जिल्ह्यातील लोकांना माझी विनंती राहील की तुम्ही हे या मेळाव्याला ताकदीने हजर राहावं, आपलं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन त्या मेळाव्यासाठी द्यावं, एवढी विनंती मी या मेळाव्याच्या निमित्तानं करतोय.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे. संपूर्ण राज्यातून बहुजन बांधव, ओबीसी बांधव या मेळाव्यासाठी लाखोच्या संख्येनं दाखल होत आहेत. मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना विनंती करतोय की आपल्या हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण या मेळाव्याला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावे. उद्या तीन वाजता या टिळक स्मारक मैदानामध्ये ओबीसीचा मेळावा होतोय. या मेळाव्यात मेळाव्याला छगन नामदार छगनरावजी भुजबळ साहेब ओबीसी नेते हे संबोधित करणार आहेत. तसेच लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, प्रकाशांना शेंडगे साहेब, महादेवजी जानकर साहेब व इतर सर्वच नेते मंडळी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
ओबीसींचा महाएल्गार मेळावा पंढरपूर येथे आयोजित केलेला आहे. या आयोजनासाठी त्याने आपलं योगाचं मोलदान दिलेलं आहे. ते आदरणीय माऊली यांच्या नेतृत्वाखाली होत असलेला, यांच्या संयोजनाखाली होत असलेला हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आम्ही सांगलीहून या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर ओबीसीचं आरक्षण हे जवळजवळ गेल्यासारखं आहे आणि अशा वेळी सगळ्या ओबीसीने आपले सगळे मतभेद बाजूला ठेवून त्या ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्यासाठी उपस्थित राहावं हे आव्हान मी ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचा राज्याचा समन्वय या नात्यानं आपल्याला करतो.